मेहरबान कदरदान साहिबान सुनो, चाची सुनो, चाचा सुनो, भाइयों सुनो, बहनों सुनो.
अरे काय हे सुनो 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 सुनो? महाराष्ट्रात राहतो ना आपण, मग ऐका म्हणायचं काय?
तर मंडळी ऐका ऐका ऐका, कान देऊन ऐका, मन लावून ऐका, लक्षपूर्वक ऐका. काका काकू मामा मामी आजी आजोबा सगळे ऐका.
शिवबाची तलवार आम्ही शिवबाची तलवार र, अरे ज्योतिबाची लेकर र, ज्योतिबाची लेकर. अरे बाबांचा मान आम्ही बाबांचा मान र, अरे साऊची मशाल आम्ही साऊची मशाल र.
यश यश माझ्या हाताला सपोर्ट द्या तिकडच्या खांद्याला या.
तर मंडळी नमस्कार.
नको नको नको
तर मंडळी, शिवबांच्या या महाराष्ट्राला झालंय तरी काय? व्यसनाच्या आहारी गेलाय जो तो शोधावा लागेल उपाय. तर मंडळी, आषाढी वारीच्या या दिवसात रिमझिमच्या पावसात आम्ही प्रताप विद्या मंदिर येथील इयत्ता आठवी, नववी, दहावीचे विद्यार्थी आपणा सर्वांसमोर घेऊन आला आहोत एक पथनाट्य, ज्याचं नाव आहे व्यसन म्हणजे जिवंत मरण.
तर मंडळी, तरुण असो वा वृद्ध, शिक्षक असो वा डॉक्टर, वकील असो वा बिझनेसमॅन किंवा ड्रायव्हर असो वा कंडक्टर, या व्यसनाने सगळ्यांचंच बिघडलंय कॅरेक्टर. तर बघूया गावातल्या कट्ट्यावरील एक दृश्य.
काय रे यार, आपल्या चोपड्यातले रस्ते केव्हा बनणार?
अरे बनणार बनणार, निवडणूक आल्या की सगळं बनणार, सगळं ठीक होणार.
काय रे, कशावर चर्चा चालू आहे तुमची? निवडणुकीवर चर्चा चालू आहे भाऊ.
ते सोडा, ते तर दरवर्षाचे आहे. मला एक सांग, तंबाखू आहे का तुझ्याकडे?
पण चुना नाहीये यार.
चल काही हरकत नाही, तुम मुझे तंबाखू दो, मैं तुम्हें चुना दूंगा.
अरे मला बी द्या रे.
थांब ना, मडू तर दे.
तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी भिंती झाल्या घाण, तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी भिंती झाल्या घाण, कचा कचा शिव्या देई खाता खाता पान, कचा कचा शिव्या देई खाता खाता पान.
तर पाहिलं का मंडळी, मरणाची जणू यांना लागली आहे घाई, मरणाची जणू यांना लागली आहे घाई, व्यसनात बुडतीये आजची तरुणाई, व्यसनात बुडतीये आजची तरुणाई.
फोन येऊन गेला ना त्याच्या मोबाईलवर कटून गेला ते. परत लावला. ॲड करणं पुढे.
तर पाहूयात दुसरे दृश्य.
आय गण्या, आज एकतीस डिसेंबर आहे. आजची काय सेटिंग बिटिंग आहे की नाही?
बघ रे बाबा, सगळी अरेंजमेंट केली तुझ्या बाबांना. चला तुम्हाला दाखवतो.
चला.
चला बसूया.
बसूया.
पाहिलं मंडळी, व्यसनामुळे काय झालं ते. व्यसनामुळेच होतो आयुष्याचा घात, व्यसनामुळेच होतो आयुष्याचा घात, व्यसनामुळेच होत चाललाय माणूस आजचा बरबाद, व्यसनामुळेच होत चाललाय माणूस आजचा बरबाद.
सॉरी ते.
तर पाहूया तिसरे दृश्य.
बेटा, मला श्वास घ्यायला त्रास होतोय, मला दवाखान्यात घेऊन चल.
सॉरी बेटा, तुझ्या पप्पांना लंग्सचा कॅन्सर झालाय, आता ते वाचू शकणार नाही.
तर पाहिलं मंडळी, मजा म्हणून सुरू झालेला व्यसनाचा हा प्रवास माणसाला थेट मरणापर्यंत कसा घेऊन जातो ते. म्हणूनच आता जागे व्हा, व्यसनापासून लांब राहा, स्वतःला ठेवूया व्यसनापासून लांब. व्यसन आहे विषाचा प्याला. बस झालं दादा, आता तरी थांब.
व्यसनांच्या आहारी अडकली आजची तरुण पिढी, व्यसनांच्या आहारी अडकली आजची तरुण पिढी, तोंडात तंबाखू आणि हातात बिडी. आजची तरुण पिढी कसला आणि काय देशाचा विकास करणार? आजची तरुण पिढी कसला आणि काय देशाचा विकास करणार? आजची पिढी तर तंबाखू, सिगरेट, ड्रग्सच्या नादी लागूनच मरणार.
व्यसन एक छंद नाही तर एक वाईट सवय आहे. व्यसन एक छंद नाही तर एक वाईट सवय आहे. व्यसन जर केलं तुम्ही तर तुमच्या जीवाला मृत्यूचं भय आहे.
व्यसन करून नका देऊ मृत्यूला आमंत्रण, व्यसन करून नका देऊ मृत्यूला आमंत्रण, ठेवा तोंड, बुद्धी आणि शरीरावर नियंत्रण.
माझ्या तात्या बाबा दादा जाऊ नका व्यसनाच्या आहारी, माझ्या तात्या बाबा दादा जाऊ नका व्यसनाच्या आहारी, व्यसनमुक्त राहून जगा आपले जीवन भारी, आपले जीवन भारी.
शपथ घेऊया अशी माझ्या साऱ्या दोस्तांनो, शपथ घेऊया अशी माझ्या साऱ्या दोस्तांनो, व्यसनाच्या आहारी जाऊ नका भावांनो, व्यसनाच्या आहारी जाऊ नका भावांनो. कारण कारण व्यसन केल्याने आहे तुमच्या जीवाला धोका, कारण व्यसन केल्याने आहे तुमच्या जीवाला धोका. आयुष्य जगायला मिळतो फक्त एकच मोका, फक्त एकच मोका, फक्त एकच. धन्यवाद. प्रताप विद्या मंदिराचा, प्रताप विद्या मंदिराचा.